वैशाली अशोकराव शिंदे हे जिल्हा परिषदेचे उमेदवार आहे व गाढेजळगाव गणातील उमेदवार गयाबाई शंकरराव ठोंबरे व गोलटगाव गणातील पंचायत समिती उमेदवार कुंता बनसोडे हा पण उमेदवार आहे. असे उमेदवार आमचे महाविकास आघाडी वंचित सर्वांचे उमेदवार आहे. व मी गाढेजळगावचा सरपंच असताना पाणी पुरवठ्याची योजना लावकी धरणातून नवीन योजना केलेली आहे व माझ्या पत्नी गयाबाई शंकरराव ठोंबरे सभापती उपसभापती असताना या तालुक्यातील कोणाला शेतकऱ्याचे प्रश्न, विद्युत पंप असो, वखर असो, ट्रॅक्टरचे अवजार असो, हे आम्ही मोफत द्यायचा पंचायत समितीमार्फत प्रयत्न केलेला आहे. या परिसरात माझं गाढेजळगाव गण हे माझे चौथी टर्म आहे. विकासाच्या माध्यमातून पुढचं आमचं व्हिजन जे जनतेला लागतं ते आम्ही उपलब्ध करून आम्ही असं जनतेपर्यंत पोहोचतो.
सध्या कोणते मुद्दे घेऊन तुम्ही प्रचाराला समोर जाता जनतेत?
आमचे शेतकऱ्याला सध्या ह्या सरकाराकडून जे कर्जमाफीचा मुद्दा आहे, ह्या सरकारनं कर्जमाफीचा मुद्दा घोषणा केली, पण अजून शेतकऱ्याच्या पदरात त्यांना एक रुपया बी नाही मिळाला. पीक विम्याचा प्रश्न असेल, कापसाच्या भावाचा प्रश्न असेल, खताचे जे शेतकऱ्याला पाठीमागं महाराष्ट्राचे महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री असताना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या काळात जी कर्जमाफी झाली, नुसतं शेतकऱ्यांना अंगठा लावला तर उद्धव साहेबाच्या काळात 2 लाख माफी झाली. हे असं महाविकास आघाडीच्या सरकाराचं काम होतं. त्याच्यात संभाजीनगर व जालना जिल्ह्याचे खासदार डॉक्टर कल्याण काळे साहेब सर्व महाविकास आघाडीचे मंत्री आहे, त्यावेळेस त्यांनी खूप शेतकऱ्यासाठी काम केलेलं आहे.
तुम्ही काय करणार आहे आता? समजा हे यांनी महाविकास आघाडीच्या वेळेस केलं, तुमचं वेगळं पण कारण आहे. आता पंचायत समिती, जिल्हा परिषदमध्ये एक वेगळं असावं. तुम्ही सरपंच असताना कामं केले, सभापती असताना कामं केले, याच्यासाठी जनतेने जरा कॉल केला, याच्यासाठी की तुम्ही हेल्पलाईन चालू करणार आहे.
हो, हेल्पलाईन जधी हेल्पलाईन केली तिथं आपण ताबडतोब हजर राहणार. कोणचं दुःखसुख असो हे आमच्या परिसरात जनतेला सुद्धा माहीत आहे. ह्या मतदारसंघात उमेदवार कोण काम करतं, कसं काम करतं हे सगळ्या जनतेला माहीत आहे. या पंचायत समिती गणात, गोलटगाव गणात आणि तालुक्यातसुद्धा.
हे जनशक्ती विरुद्ध जनशक्ती असं होईल का काही?
हो, ही धन शक्तीविरुद्ध जनशक्ती आहे हे सर्व जनतेला माहीत आहे.
जनशक्ती पाठीशी तुमची.
हो, जनशक्ती पाठीमागे आहे. आणि सर्व समाज महाविकास आघाडी केल्यामुळं आणखीन आम्हाला 100% पाठिंबा आहे. समोरची जनशक्ती त्यांना किती वाटू द्या, पण आम्हाला सामान्य जनता 100% आमचे तिन्ही उमेदवार गोलटगाव सर्कल हे महाविकास आघाडीला प्रचंड मताने विजयी करतील.
काय आव्हान करसान तुम्ही मतदारांना?
आव्हान जे विकासाचे मुद्दे आम्ही तिथपर्यंत जनतेपर्यंत आम्ही करणार आहोत.